Hello guys, good morning. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसं काय आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर चला आजचा vlog करूया सुरू. तर म्हणजे आज होती होळी, तर होळींना सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता तशी तर होळी होऊन गेली आणि आपला vlog तसा तर म्हणजे खूप लेट अपलोड होतोय. तर आता तेव्हा झाली होती होळी, तर त्याच्या दिवशी म्हणजे संपूर्ण असा आपला होळी स्पेशल असा vlog ना मी ऑलरेडी अपलोड केला होता. तर तो सुद्धा तुम्ही जर पाहिला नसेल ना तर नक्की जाऊन बघा. खूप छान प्रकारे झाला होता आमचा vlog आणि त्याचप्रकारे खूप मजा आणि खूप मस्ती केली होती आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि हा होळीच्याच दिवशीचा vlog आहे, पण तो संध्याकाळच्या वेळीचा. तर डेला म्हणजे ना दिवसभर आम्ही काही होळी वगैरे खेळलो, परत रात्रीच्या वेळी पण एक पार्टी होती एका ताईच्या घरी, तर तिथे काही जायचं होतं, यामुळं रात्रीसुद्धा पुन्हा तयार झालो. तर त्या दिवशी संपूर्ण दिवसभर मी इतकी दमले होते ना की बास, पण म्हटलं चला आता हा टाईम काही पुन्हा भेटणार नाही एन्जॉय करायचा, तर चला आता फुल एन्जॉय करूया आणि मैत्रिणींसोबत टाईम मस्त असा स्पेंड करूया, कारण की ह्याच आठवणी राहतात आणि नंतर हेच वेळ म्हणजे आपण घरी असतो तेव्हा आठवण ना म्हणजे एक म्हणजे मनाला चांगलं वाटतं की आपण म्हणजे आपण त्याचबरोबर मिस पण करतो. तर यामुळं ना ह्या खूप साऱ्या आठवणी आपल्याला आता कॅप्चर करायला भेटतात. तर तेच काही म्हणजे आहे तोपर्यंत तर एन्जॉय करायचं मस्त असं. तर यामुळं ना दिवसभर असं काय केलं, होळी खेळलो. रात्रीच्या वेळी या दिदींच्या घरी आहे ना पार्टी होती छोटीशी अशी, तर त्यांनी काय पुन्हा त्या होळीच्याच दिवशी बोलवलं होतं, तर रात्रीच्या वेळी गेलो होतं तिथं. तर ही काय हिचं नाव पण या बाळाचं आरूच आहे, तर ती काय आरू आणि माझी आरू एक, त्या काय घरी राहिल्या नाहीत त्यांच्या पप्पांपाशी, काही मग घरी आलोत त्यांच्या, तर त्यांना दोघींना घेऊनच यावं लागलं. तर मस्त असं आहे ना ताईंनी सगळ्यांना दहीवडे केले होते, त्याचबरोबर मस्त असं आपण जसे गुलगुले म्हणतो ना, म्हणजे गुळाचे लाडू म्हणजे गुलगुले टाईप, तर ते गुळाच्या पुऱ्या करतात, तर पुऱ्या केल्या होत्या त्यांनी गुळांच्या. त्याचबरोबर खूप साऱ्या म्हणजे ड्रिंक्स वगैरे होत्या, म्हणजे आपलं स्प्राईट वगैरे, थम्सअप जे नाही पेत त्याला असं म्हणजे माझा वगैरे हे काही. तर मस्त असं सगळ्यांनी पिलं ते हे केलं, त्याचबरोबर आपलं स्नॅक्स वगैरे एन्जॉय केला मस्त असा, सगळ्यांनी काही खाल्लं. आणि ताईंचा रूम म्हणजे ना त्या काय आपल्या आतमध्ये क्वार्टर घेऊन नाही राहत, त्या बाहेरच क्वार्टर घेऊन राहत आहे. तर त्यामुळं त्यांच्या क्वार्टर म्हणजे त्यांचं रूम आहे ना भाड्याने घेऊन राहतात ते. तर खूप छान होतं, त्याचमुळं मी असे शूट करत होते. तर किचन पण खूप मोठं होतं, त्याचबरोबर म्हणजे एक हॉल होता मोठा असा आणि एक रूम पण होता, बेडरूम मोठा. तर असं तीन होतं, म्हणजे 1 BHK type होतं, पण भरपूर असं छान प्रकारे होतं, सुटसुटीत मोकळं असं. आणि काही काही बाहेरच घेऊन राहतात रूम, म्हणजे ज्यांची सोय आहे ते, कारण की त्यांचे काय लहान लेकरं नाही ते, यामुळे ते राहतात, फक्त हजबंड वाईफ आहेत यामुळे त्यांचं जमतं. तर ते काही तिथे राहतात बाहेर रूम घेऊन. त्याचं आमच्या कॅम्पच्या म्हणजे एकदम समोरच आहे, बाहेर गेटच्या समोर निघलं का लगेच त्यांचं म्हणजे तिकडं क्वार्टर आहे, म्हणजे रूमच ती काही.
तर सगळ्यांनी त्यांच्या घरी मस्त असं एन्जॉय केलं. त्याचबरोबर दुसऱ्या ताईंनी पण खूप असा फोर्स केला, म्हणजे त्यांची क्वार्टर आमच्या इकडंच आहे, तर त्या ताई तर त्या म्हटल्या की नाही आता सगळे आले तर आमच्या घरी पण चला. पुन्हा सगळ्यांचा आमचा ग्रुप मिळून ना त्यांच्या घरी पण आलो होतो आम्ही. आणि आमच्या आरू मॅडम वैतागल्या होत्या, कारण की संध्याकाळची वेळ झाली होती, तर यामुळं तिची चालली होती घरी जायची घाई. तर त्यांनीसुद्धा म्हणजे त्यांच्या घरी गेलं ना पुन्हा, तर त्यांनीसुद्धा पुन्हा असे म्हणजे सगळ्यांनी म्हणजे त्यांनीसुद्धा दहीवडेच केलते. त्याचबरोबर आपले ना करंजा केलत्या, लाडू केलते, असं एकदम आपलं जसं दिवाळीचं फराळाचं असतो का तसं फुल फराळाचं केलं त्यांनी होळीच्या दिवशी ते पण. आणि सगळ्यांना वाटलं होतं, तर ते काय तिथे एन्जॉय केलं. त्याचबरोबर आम्ही मैत्रिणीने ना आम्ही मिळून ना खूप सारे माझे व्हिडिओज ते फोटोज काढले. तर सगळ्यांनी मिळून खूप खूप मस्त असं एन्जॉय केलं. हा दिवस खरंच मी कधीच विसरणार नाही आणि घरी जरी राहिले ना खूप आठवण येईन या दिवसाची. तर फायनली आता घरी पोहोचलो आणि घरी आलो तर पाहिलं की माझं एक पार्सल आलं होतं फायनली, कारण की याला खूप दिवस मला वाट बघावं लागली. ते म्हणजे माझं ट्रायपॅड. मी अगोदरच्याच vlogमध्ये म्हटलं होतं ते येणार आहे, तर ते काय आलं होतं. तर त्याची अनबॉक्सिंग चालली होती माझी. माझी कशाची, माझ्या अगोदर माझी आरूच करत असती प्रत्येक गोष्टीची माझी अनबॉक्सिंग. तर ती काय पार्सल आलं ना खूप एक्सायटेड होत असती. तर तिने काय आल्याबरोबर पार्सल खोललं, तर मस्त असं ट्रायपॅड आलेलं होतं, ते पण खूप असं स्वस्त भेटलं होतं मला. आणि व्हिडिओज वगैरे शूट करायला ना खरंच खूप सोपं जातं यामुळं. त्याचबरोबर अजून पण एक पार्सल आलं होतं, ते म्हणजे आमचं हे पण खूप लेट झालं होतं. तर हे काय आमचं भाजी म्हणजे भाजी ठेवण्यासाठी आपले हे येतं कटोरे, तर ते काही पण त्याची क्वालिटी खरंच मला एवढी काय आवडली नाही. खूप हलकी क्वालिटी आली आहे प्राईसच्या मानाने. फौजीनं तर याच्या अगोदरच म्हणजे दुसरं एक बाजारातून घेऊन आले ना, खरंच ती प्राईस तर त्याची कमी असून पण क्वालिटी खूप छान आली ती. आपण पण याची क्वालिटी ना खरंच मला खूप म्हणजे अशी एवढी काय खास आवडलीच नाही बिलकुल, अशी खूपच एकदम हलकं होतं. आणि म्हटलं आता जाऊ दे, त्यामुळं ते काय वरतीच ठेवून दिले, डबल डबल काय करायचं एवढं काही. तर त्यामुळे त्याच्यात आहे ना हलक्या हलक्याच वस्तू ठेवणार आहे, कारण की ते लवकर तुटून जाणार आहे मला माहिती आहे. पण प्राईसच्या मानाने चला एक ठीक होतं. तर आरू मॅडम आमच्या लागल्या होत्या त्यासोबतच खेळायला. तिला म्हटलं राहू दे आता कसं काय ना, पण त्याचा काहीतरी यूज केला पाहिजे, तर करूया थोडंफार हलक्या वस्तू ठेवूया त्यात. तर मस्त असं आहे ना दोन पार्सलची म्हणजे आज आले होते फायनली, ज्याची खूप दिवसापासून वाट बघत होते मी, कारण की इकडं पार्सल यायचं म्हटलं ना 10 ते 12 दिवस लागतात चक्क, इतक्या दिवसांनी पार्सल येतं. ते पण ती माझा मोबाईल नंबर गडबड झाली ना, त्यामुळे एक तर रिटर्न गेलं होतं माझं ट्रायपॅडचं, ते पुन्हा मी बोलवलं होतं, तर त्याच्यात एक खूप टाईमपास झाला. आणि फायनली म्हणजे ना इव्हिनिंगच्या वेळी ना मस्त असं आहे ना फौजीने आणली होती आईस्क्रीम, तर सगळ्यांनी मिळून खूप मस्त अशी आहे ना आईस्क्रीम एन्जॉय केली. आता उन्हाळा सुरू झाला यामुळं आईस्क्रीमचा दणका पण आमचा सुरू. आणि माझ्या आवडीने फर्स्ट टाईम खरंच तर आईस्क्रीम ट्राय केली ती, याच्या अगोदर पण केली ती, पण तिला खरंच आवडली नव्हती, तिने लगेच फेकून दिली ती. पण यावेळी तिला खूप म्हणजे मस्त अशी आईस्क्रीम आवडली, तर तिने म्हणजे एकटीनेच खाऊन टाकली तेवढी, मला काही दिली नाही. मग फौजीने आणि मी मस्त असं आहे ना पार्लेजी बिस्किट आणि आपला चहा एन्जॉय केला मस्त असा.
तर तेच काय आपल्या इकडं म्हणजे गावाकडचं फेवरेट असतं सगळ्यांचं असं. तर असाच होता म्हणजे आजचा vlog आपला. तर होळी असं स्पेशल. तर तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याचबरोबर म्हणजे तुम्हाला जर हे प्रोडक्ट जर पाहिजे असेल ना तर त्याची लिंकसुद्धा मी आपल्या चॅनलच्या म्हणजे ना या व्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकन. आणि आपला होळीचा व्लॉगसुद्धा तुम्ही जर पाहिला नसेल ना तर नक्की एकदा जाऊन चेकआउट करा आणि कसा वाटेल मला तो सुद्धा सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या व्लॉगला तुमचं असंच खूप सारं प्रेम भेटत आहे, तर ते कायम म्हणजे इथून पुढे पण राहू द्या आणि असाच सपोर्ट करत चला. तर चलो भेटत जाऊ पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.